राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या माणसाकड मन मिळावू आणि स्वभावाला अनुकूल जीव लावणारी बायको आहे घरात, त्याच्यासारखा सुखी माणूसच नाही. एका बाईनी एका नवऱ्याचा काटा काढलाय, ते काय विषय नेमका काटून तुम्हाला सांगतो. आणि प्रकरण आत्ता चर्चेत का आलं, निकाल लागलाय कोर्टाचा म्हणून नेमका विषय तुम्हाला सांगतो. कोल्हापूर जिल्ह्यातली घटना आहे. समीर शेख हा जो माणूस आहे, गवंडी काम शिकला. त्यांनी डोक्यात धरलं की बाबा शिक्षण बिक्षण घेऊन डिग्रीवाली पडल्यात, आपलं कष्ट करा भाकर खा, पैसा कशात आहे नेमका काय. आता तुम्हाला खरं सांगतो, महाराष्ट्राची परिस्थिती, महाराष्ट्र हे आर्थिकदृष्ट्या अख्ख्या भारतात सगळ्यात श्रीमंत राज्य आहे. इथं बरीचशी लोकं अशी आहेत की काम करून गेले म्हणजे रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. राजस्थानहून फरशीवाला येतो, केरळवरून पंचर काढणारी येतात, सगळी सिटम बिटम सगळीच राजस्थानची वाल्यांचीच आहेत. गुजराती माणूससुद्धा इथं येऊन व्यापार करू शकतो, दुकानं. एक जुनी म्हण होती, जहां न पोहोचे बैलगाडी वहा पोहोचे मारवाडी. ही लक्षात घ्या, आत्ताच्या नवीन पोरांनी हे लक्षात घेण्यासारख्या गोष्टी आहेत. हां, आणि तुम्हाला सांगतो, लाईफमध्ये येऊन पैसाच कमवायचा ना, त्याला मी एक उपाय सांगतो, तेवढा उपाय करा, तुमचा 100% तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही, किती गरीब असून द्या तुम्ही. हां, पण तो एक चित्रपट सांगतो तुम्हाला, बघा, 1.5 तासाचा आहे आणि त्याच्यातलं मी म्हणतो 5 मिनटं समजून घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही मित्र सोडून देणार, ही टावाळखोरी सोडून देणार आणि जीवनाचं महत्त्व, चाललेला वेळ क्षणाक्षणाने संपतोय, तुम्हाला त्याचं महत्त्व कळणार, AC कारमध्ये फिरणार तुम्ही, हा सुखी होणार जीवन. चित्रपटाचं नाव आहे the secret. The cigarette नाही बरं का, ती चिलीम गांजा सिगरेट तसलं नाही, the secret हा चित्रपट तुम्ही पाहिला सर्च करून तर त्याच्यात तुम्हाला कळन जीवनाचं महत्त्व. कारण the secret आणि the dark night या दोन चित्रपटामुळे मी माझं स्वतःचं आयुष्य बदललं आहे. लय लांब म्हणजे कशाला तुम्हाला लोकांचं काय माझं उदाहरण देतो. हा, त्यातला प्रत्येक शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. ही तुमचं सगळं ही बाह्य लोक आहे ना, आपलं डोळं मिटलं जग बुडवलं, आपल्याला काय कुणाचं घेणं देणं नाही कुणाला. तुम्हाला तो जगात ज्याला खरं कळलं ते सुखी झाला, तुम्ही त्याचा विचार करा. हा जो समीर शेख आहे, हा मला नोकरी बिकरीत काय राहिलेलं नाही, आपण काय करू, काहीतरी व्यवसाय करू. मग अनेक व्यवसाय असे आहेत, रोजचं 2000 मिळणारे लय व्यवसाय आहेत. तुम्ही फरशी बसवायचे का, तुम्ही गवंडी काम करायचे का, प्लॅस्टरवाल्या 1000 1200 1400 रुपये 1500 रुपये ब्रास, 10 बाय 10चा ब्रास असतो, सिटीत कमावतोय. हा, फोकाट जगात काय मिळत नाही. हा, फोकाट म्हणलं ना मग कपडे फाडायची, दाढी वाढवायची, कुठंतरी बसायचं, दे रे दे, पोटाला काय नाही, आज समजू नका. प्रत्येक माणसाला हातपाय दिलं ना, पांडुरंगाने आपल्याला डोकं दिलं, सगळं दिलं, काही करा, कसं आहे का पैसा कमवा. पैसा आजकाल त्या जगात तुमची किंमत ठरवेल, पैसा अत्यंत गरजेचा आहे, हे माझं म्हणणं आहे तुम्हाला. हा जो समीर शेख आहे त्यांनी डोकं लावलं, मला आपल्याला गवंडी काम शिकायचं, प्लॅस्टर बांधकाम वगैरे शिकायचं.
मग ते कुठेही उपलब्ध आहे त्याच्यासाठी. गौंड्याच्या हाताखाली गेला वर्षभर पोऱ्या, हा हुशार की बाबा आपली फॅमिलीला सुखी ठेवायचं. शिकला की लगेच काम त्याला वळंबा चालवता आला पाहिजे, दुरीत काम आलं पाहिजे, एका लाईनीत काम आलं पाहिजे, कारण खाली एक इंच चुकलं तर वर फुटभर चुकतं, लक्षात घ्या, वाढत जातं. ही टेक्निक लक्षात आलं, कष्ट करा भाकर खा. शिकला, शिकल्यानंतर त्याचं लग्न केलं. त्याच्या बायकोचं नाव आहे शबनम शेख. दोन सोन्यासारखी पोरं आहेत त्याला. आणि म्हणला स्वतःच्या बायकोला मुलांना, आपण समजा गरिबीत वाढलो आहे, आईबाप आहेत, ह्यांना मी आणखी जास्त श्रीमंत बनवणार किंवा त्याचं सुखात जीवन करणार, ह्याच्यासाठी एका कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीने तो गेला गोव्यात, गोवा राज्य. तिथे गेला तर त्याला इथल्यापेक्षा जास्त पैसे मिळाले असतील, पण तिथे गेला, तिथं राहायला लागला, काम करायला लागला. 2000 रुपये पर डे म्हणलं तरी तो 60,000 रुपये महिना होते. 10,000 रुपये खर्च होते तरी 50,000 रुपये मागं पडायला लागले. त्या बायकोला रोज संध्याकाळी फोन करायचा, न चुकता मुलांसंग बोलायचा, बायकोला फोन करायचा, शबनम बेगम कैसा चल रहा है, सालने को क्या बनाया आज. ती त्यांचा शब्द तुम्हाला कळायचं नाही, हा ती आतली गोष्ट आहे, ती ती त्यांच्या ती पद्धत बोलण्याची वेगळी असते. सालना म्हणजे कालवण असं असतं, म्हणजे भाजी काय बनवली थोडक्यात, तर ती सांगायची असं तसं. मग आम्ही कैसे, अब्बू कैसे है, बच्चे कैसे है, स्कूल में जाते का नहीं, पढ़ाई में कितने मार्क मिले, अमकं तमकं चालायचं बोलणं नवरा बायकोचं. ही पण त्याला उत्तर द्यायची, बसल्या जागेवर सगळं तिला मिळत होतं, काय टेन्शन होतं का मला सांगा. पण म्हणतात ना, एखाद्याचं सरळ चाललेलं वांगलं कधी होईन सांगता येत नाही, चांगल्याचं वांगलं होतंच. आणि ह्याला कुठं चुका झाल्या कशा झाल्या हे आपापल्या बुद्धीने तपासून ठेवा, ध्यानात ठेवा. आज तुम्ही जर कष्ट करताय, तुमचं जीवन जर सुखाने चाललंय ना, वाकड्या तिकड्या भानगडी पडायच्या भानगडीत तुम्ही पडूच नका कधी, कारण ह्याच्यात तुमचा मृत्यूसुद्धा लपलेला असतो. हा एवढं घेतलं तरी माझ्या आजच्या स्टोरीतून लय झालं. वाकडं तिकडं जगायचंच नाही, सरळ मार्गाने जगलं पाहिजे. हा आणि सरळ मार्गाने जगणाऱ्याला पांडुरंगाची साथ असते वरून, काही त्याच्यावर तर संकट नाही होऊन जाणार. हा तुम्हाला जाणवलं असं कधी कधी चायला गापकून बरं झालं मी वळताना इकडे बघितलं नाही तर ट्रकला आपलाच उडवलं असतं. कारण तुम्ही सरळ आहेत म्हणून तुम्ही वाचले, नाही तर ठणान खलास. काही लय बेकार चाललंय जगात आता, ध्यानात ठेवा. पैसे पाठवायचा लागन तिला, ते सोन्या नाण्याचं दागिनं करायचा, सगळं करा. ही जी शबनम शेख आहे, हिला आता कसं आहे, सगळ्यात तिचा दोषी अशातला भाग नाही. पोटाची भूक, स्वटाची भूक, पोटाखालची भूक, ह्या बऱ्याच भूक आहेत, तो वरून दिल्यात आपल्याला. मानवी शरीर आहे, आपण काय प्राणीचे, तिचं काय समाधान होणार, तिला सेक्सची पण गरज आहे. मग तिला सोपा पर्याय होता ना, ही गोष्ट तिने स्पष्टपणे त्या नवऱ्याला बोलून दाखवायची की समजा नाही लय तुम्ही शब्द घसरून दिला तरी मला तुमच्याशिवाय करमत नाही, याल कधी हो घरी घरधनी, याल कधी हो घरी. एखादी कविता म्हणायची अशी, काय कळलं तर आहे, मी काय तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मला तुमचं सारखं आठवण येते. इथं तिथं 2000 मिळत ना, इथं 1500 मिळून द्यात, 1000 मिळून द्यात, आपण त्या सुखी राहीन. पण तुम्ही इथं मुलाबाळांच्या त्यात पोरं नाव काढत्यात, मला पण तुमची गरज आहे. एक बायको म्हणू शकते नवऱ्याला, काय अडचण आहे तिला म्हणायला. बाई बोलली नाही, बाई गप. बघा गुन्हे कसे करतात हे ध्यानात घ्यायचं. बाई गप, बोलायचंच नाही. याला वाटायचं माझी बायकोला चांगली, पोरांना शिक्षण घेते, शाळेत सोडवते, त्यांना घेऊन येते, भाजी करती, कालवण करती, भात करती, सालना करती, दालच्या पण करती आणि आईबापाला खायला घालती शेतीच्या नादात. आता ह्यात प्रॉब्लेम असा झाला की त्याचा एक मित्र आहे ओळखीचा आणि त्याचं नाव आहे दर्शन. या दर्शनना सदर परिस्थिती जाणवली की बाबा जिथं कमी तिथं आम्ही 2-2 3-3 महिने येत नाही म्हणले, हो इथं थोडंसं आपलं काम होऊ शकतं बा, इथं लाईन मारल्यावर. अशी दुनिया आहे. तुम्हाला सांगतो, स्वतः सोडून कोणाचा विश्वास ठेवू नका, असं माझं म्हणणं आहे. विश्वास ठेवायची भानगड नाही. कुत्रं मित्र असं ती वाढ घ्यायच्या बाहेर. हा, फोनवर फोन केल्याशिवाय घरी सुद्धा येऊ नको, मी घरी नाही, असं करायचं. त्याने गेला, शबनम शबनम शबनम, बाबी बाबी बाबी, काय बाबी बाबी, नुसतं ह्याचं नाव आहे, ह्याच्या डोक्यात कवा एकदा बुंगळी करतो हिला. लय लोक बेकार आहेत बरं का. मग ही बी गोड बोलून त्याला रिस्पॉन्स द्यायला लागली. हां, आणि मग तो म्हणलं बा एखाद दिवशी आपलं जमल का? ती म्हणली जमल बा, त्याला काय हरकत तवा. हां, म्हणजे येळ काढायला नाही कसं आहे आता, नवरा नाही इथं, येळेला केळण वनवासाला सीताफळं, या दर्शनची त्याची सीताफळं बघ की तिकडं काय आला मोकार. ह्याच्यामुळं दुनिया बिघडली. तुम्हाला सांगतो, आपल्या नवऱ्याशी गद्दारी करून दुसरीकडं चोच मारणाऱ्या बायांची संख्या वाढत चालली. हे सगळ्यात दुःख आहे आजकाल 2025चं. तुम्हाला सांगतो, ही वस्तुस्थिती आहे. ती बिचारा राब राब राब, अहो त्याला सांग ना तू जाळ झाला म्हणजे 2000 तिकडं आपला 1000 रुपयात कमी घरी, पण घरी येईन काय डोक्याला ताण. मग पण तिने बोलायचं नाही, काय नाही, गप. न बोलल्यामुळे तोटाच होतो. आणि काय भयंकर घटना घडली बघा आता. शे तिकडं ही इकडं रंगारंग कार्यक्रम असं टकाटक मध्ये चाल, तिथं काय त्यांना सांगावं लागत नाही कोणत्या टायमिंगला उघडं व्हायचं, किती वेळा तू शॉटवर कायचा, कोण कधी यायच्या वेळात. आमकं लफड्यावाली लय हुशार राहत्यात. हा, आमच्या गावात तर एक माणूस असा आहे की एका 2-3 ठिकाणी कार्यक्रम करून तो घरी जातो बा, त्याला कुत्री बोखत येत बरं का ठराविक. मग ह्यानी डोकं काय केलं, तर बाजारात गेलं, बोंबील 300 रुपये 350 रुपये किलो, तर बोंबील 600 रुपये किलो निघतात अख्ख्या महाराष्ट्रात सगळी लोक बरं का. तो पटरीने तुम्हाला खरं सांगतो, त्यातला काटक्या म्हणून एक प्रकार असतो बारकाल्या, गरीब लोक घेतात, तीच कमी रेटमध्ये असतं. काटक्या म्हणजे तुकडं तुकडं पडलेलं, तसलं तुकडं घेतलं, ठेवलं खिशात. ज्या बायका रात्रीत जायचे ते लय उशीर नाही होऊन देत, 8, 9 9:30 पाय पायचं, मोटरसायकल आहे सगळे त्याकडे पाय पाय जातो. ते चालला ना की कुत्रं खायला आलं की त्याला 2 बोंबील टाकायचं, दुसरं कुत्रं त्याला बोंबील टाकायचं. तो मला सांगतो कार्यक्रम करून घरी गेला. काय दुनिया आहे अहो, कुत्रंसुद्धा बेईमान झालं. तुम्हाला सांगतो, ती बोंबील त्याला खायला घातल्यावर ती तिकडून आलं की ती कुत्रं फक्त शिपूट हलवायचं का बोंबील ते, याने परत बोंबील टाकायचं, कुत्रंच बुखायचं बंद. काय दुनिया कलियुग आलं बाबा, लय वाईट कलियुग आलं तुम्हाला सांगतो. कुत्रंच बुखायचं बंद, शो खुश, कार्यक्रम करून घरी. लय अवघड आहे बाबा. आता कसं आहे ते बरं आहे. ह्या घटनेमध्ये रागार कार्यक्रम तर चालल्या झाला, परफेक्ट चालू झाला. ते तिकडून फोन करतोय, आला 2-3 महिन्यांनी घरी. आता कसं असं ह्या गोष्टी लपत नाही, जाकत नाही. माणूस घरी आला की आईवडिलाशी बोलतो, बरं आहे का, मी अमकं तमकं, चार मित्रांच्यात जातो, शेजारी कोण खला बिला असती, खला म्हणजे मावशी, तुम्हाला कळायचं नाही त्यातलं, ती खलाकडं जाणार इकडं जाणार, त्या सगळी कुठून तरी त्याला लिंक लागली की दर्शन लय येडं वाढल्यात आणि बायचं चळिंद्र काय ह्या शबनमचं बरोबर नाही. चायला म्हणलं अवघडच झालं बा. मग त्यांनी डोकं लावलं, म्हणलं आला आता काय लोक डोकं थोडं गरम राहतं की थोडं गरमच गडी होता गेला. तू दुसरे के साथ पड रही है, ऐसा कर रही वैसा कर रही. त्यांनी काच कॉल सुरुवात केली बाबा ऐकू काय, लोग कुछ भी बोलेंगे, लोगों को क्या जाता है बोलने में, नामकन तमकन चालू केलं तिने बी. याला म्हणतात नवरा बायकोची भांडणं शाब्दिक चालू झाली इकडून तिकडून. आता शोभी अंदा म्हणजे नुसतं बुवा ऐकणे होता, आयला मला नाका डोळ्यात फरक आहे. तर त्याने अंदाज घेतला काय दिवसाचा. आता शो आला की तो दर्शन यायचा तिथं बंद झाला बरं का. मग चार मित्रांनी यांनी कुठून तरी चौकशी केली की त्यांनी खरंच आहे म्हणून, बरं असून द्या असून द्या. बोसाळ्यात गेला, म्हणला ते काम बिम आपल्याला काय नको, आता काय मी इथून जाणार नाही. आणि सिनेमा अशी म्हणला माझं काय चुकलं, तुम्हाला सांगायचं इथे यायचं, हां तू माझी गद्दारी केली, असं केली तसं केली. त्यांच्या तास असतं मुस्लिम धर्मात की तीनदा जर तलाक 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 म्हणलं तर तलाक होतो, लक्षात घ्या. पण तो जो समीर शेख आहे हा त्याचा जीव हृदय गुंतलं होतं कोणात, त्या पोरांच्यात, लेकरा बाळाच्या. नको आपल्या पोरांचा हाल होते आणि काय होईन, बायकोनी शेण खाल्लं मग का आपण शेण खायचं का, थोडा समजदार वृत्तीचा माणूस होता. अहो, त्यांचे बांधणं काही मिटणार बाबा, बांधणं मिटात म्हणलं यांनी त्यांचं सुतातच गमत ना, नवरा बायकोची रोज कचकाकचकी चालू. आणि मग शिवाय टाकली शब्द, एक तर त्या दर्शनचा ठोक्या बंद झाला आणि नवऱ्याचा शिवाय चालू झाल्या, असं पलटी मारली लाईफनी. मग दर्शन होता ते बी जरा सांगडा नाही काय नाही, तुंबल्याला गडी, तेरे बगैर रह नहीं सकता, तेरे बगैर रह सकता, जिंदगी झाट है, मैं तेरे लिए कुछ भी कर सकता हूँ. म्हणले काय कर सकतो, यांनी लय मला त्रास दिला, आपण भेटू शकत नाही काय नाही. तो दर्शन म्हणला काढू काटा, म्हणले काढून टाक, मी सपोर्ट करते. वाटलं झालं, ह्याला म्हणतात दुनिया, ह्याला म्हणतात कलियुग, त्यांना ठेवा. एका बायकोसाठी, मुलांसाठी, प्रपंचासाठी आदतणाऱ्या माणसाची काय चुकी हो याच्यामध्ये, काहीच नाही. पण दुनिया कशी बघा. मग तारीख उजाडली 27 फेब्रुवारी 2024, 27 फेब्रुवारी 2024 रोजी बायको त्याला म्हणली की जायचे एक ठिकाणी बाहेर चला माझ्याबरोबर, म्हणजे थोडासा दिवऋषी गंडाद्वारा करायला किंवा कुठेतरी बघायला, असं संध्याकाळी निवांत कार्यक्रम चालतो, ते तुम्हाला मना कळायचं नाही आतलं, त्याला घेऊन जायचं. हे म्हणलं चल भाऊ असं तसं गेले. नेलं कुणी, नेलं कुठं, स्मशानभूमीमध्ये. स्मशानभूमीमध्ये नेलं. स्मशानभूमीमध्ये चौघं तिघं जण दाबावरून बसली होती. कोण होता, एक होता दर्शन, त्याचा सख्खा भाऊ आणि त्याचा सख्खा काका, असे तिघं जण होते. आणि शी तर त्यांना सामील होती शबनम. तिथं नेल्यावर त्या तिघांनी एक जणांनी कोयत्याचा भयंकर वार त्याच्या डोक्यात केला. ते आराडल्यावानी वराडल्यावानी केलं, एकच किंकाळी फक्त, बाकीच्या तोंड दाबून धरलं, सपासप त्या डोक्यात वार केलं. त्या समीर शेख याचा तडफडून तडफडून तिथं मृत्यू झाला. दाबून धरला चौघांनी, बाय तिघांनीच काम केलं. बाई आपली शांतपणे बघत होती, रिलॅक्स. तुम्हाला सांगतो, दुसऱ्याच्या घराची विटव वीट रस्ता रस्ता, याच्या घराची अख्खी भिंत चोरीला गेली खिडकी सकट. हे जग आहे. मग केलं की ते तिथंच खड्डा खादला, तर त्याच्यात काय जाळीत नाही, त्याच्यात पुरून टाकी ते आपलं तिथंच दफन केलं त्याला. तर ते काय जे विधिवत त्यांच्या धर्मानुसार करायचं ते काही सोपस्कार केलं नाही, कारण तो खूनच ना तो. हां, ते सगळं त्यांनी हे केलं, ते आपापल्या घरी पसारा झाले. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी नवरा बेपत्ता झाला, बेपत्ता झाला सगळीकडे केलं. ही तिसऱ्या दिवशी चक्क साडी विकत आणाय गेली. लगेच क्लिक झालं. पोलीस काही येडे नसतात, पोलिसांचं सगळं लक्ष असतं, लोकांना वाटतं काय कळत नाही कायद्याचा व म्हणजे सगळं, फक्त तपास अधिकारी योग्य पाहिजेत. हां, निष्काळजी नसावं. ते जर काळजी घेणारे असले ना तर क्रॅकच करून दाखवणार केस. अशा अनेक आपले पोलीस डिपार्टमेंट त्या बाबतीत अतिशय सक्षम आहे, गंभीर गुन्ह्यात ते सुट्टी देत नाहीत. पोलिसांना क्लिक झालं, ठराविक संशयित उचलले, रिपीट केले. रिपीट प्रकार वेगळा असतो, तुम्हाला माहीत नाही. ते रिपीट केले की त्यांनी म्हणजे कबुली तर दिली बुवा. मग आता ते तिघं जण, ही एक बाई शबनम, चौघा जणांची केस त्यावेळेस दाखवली. 8 दिवसांनी ते मृतदेह काढला. सडलेला जरी असला तरी ते गाव बिव, नंतर त्याचं PM, त्या PM नंतर ते कशाने मृत्यू काय, ते डोक्यात जखमा, ते सगळे कायदेशीर सोपस्कार पार पाडले. त्या घटनेला वर्ष होऊन गेलं आणि आता त्याचा निकाल लागला आहे, म्हणून ही केस चर्चेत आली. त्या निकालामध्ये 20 वर्ष सक्त मजुरी, म्हणजे त्याला जन्मठेप म्हणतात, 20 वर्षाची लागली. 2 पोरं त्या म्हातारा म्हातारी सांभाळती, सोन्यासारखा कमावणारा माणूस गेला. घडले कशामुळं फक्त माहिती आहे का, नवरा बायकोत योग्य पद्धतीचा संवाद नसल्यामुळं. नवऱ्याच्या चुकत असलं ना बायको नवऱ्याला सांगितलं पाहिजे, आणि बायको चुकत असलं तर सांगितलं पाहिजे. शारीरिक संबंधाच्या बाबतीत सांगतो तुम्हाला. हे जर असं पारदर्शी, पण लोक बळच आपलं लावलंय लग्न म्हणून बळच सांभाळायची न हाय म्हणून पोरं काढायची, अशा पद्धतीचे लोक बरेच जगतात. मग ते बाई आदान तरी पडते, तिला कशाची गरज आहे का? हे आता पहिल्यासारखा काळ नाही, तुम्हाला सांगतो. हा आता काळ बदलला आहे. जितके तुम्ही मनाने एकत्र येताल पती पत्नी तितकं तुम्ही सिक्युअर लाईफ जगू शकता. नाही तर गॅरंटी नाही आजकाल की तुमची बायको तुमच्याबरोबर राहीनच म्हणून, आणि तुमची बायको तुम्हाला जीव मारणार ह्याची सुद्धा गॅरंटी नाही. ही असं जे अशा प्रकारचं जग आहे. हा, त्याच्यामुळं याच्यातून तुम्ही काहीतरी बोध घ्यावा ही माझी मनापासून तुम्हाला विनंती. रामकृष्ण हरी माऊली.